आता माझा कवी म्हणून उल्लेख झालेला आहे. तर मोटिवेशन, शिक्षकांचं काम काय असतं तर प्रोत्साहन देणे. कधी कधी बघा आपण कर्म म्हणजे काम करणारे, नोकरी करणारे लोकसुद्धा एखादा दिवस येतो की काय रोज रोज कामावर जायचं, रोज रोज ऑफिस, तीच कामं, एखादा दिवस येतो मग स्वतःला सावरावं लागतं. तसं विद्यार्थ्यांचंही कदाचित होत असेल, रोज कॉलेज, रोज लेक्चर, रोज प्रॅक्टिकल. तर आपलं मन हे कधीतरी 2 महिन्यातून 6 महिन्यातून अशी नकारात्मक भाव निर्माण करतं की कंटाळा आलाय. असा कंटाळा विद्यार्थ्यांना येऊ नये, शिक्षकांना येऊ नये, शिक्षकेतर सहकाऱ्यांना, कोणालाच येऊ नये. अशा प्रकारची एक कविता आहे. मराठीनं आपण म्हणतो ना, पायाला चाक लाव आणि पळत सुट, धावत राहा. तर या कवितेचंच नाव आहे लाव पाया चाक. बघा भाव कसे आहेत, प्रोत्साहन देणारे आहेत. तू कंटाळू नको, तू दमू नको, अडी अडचणी येतील. तर मला ही कविता समयसूचक वाटली की या पुढच्या प्रवासात कधी अडचणी आल्या तर लाव पाया चाक, चल पळत सुट, अजिबात घाबरायचं नाही. अशी ही कविता मी सादर करतो माझी. अंधाराल्या वळणांची नको उगा भीती, अंधाराल्या वळणांची नको उगा भीती, उगवण मावळण दिसाची रे रीती. टाक एक ठिणगीन कर दुःखा खाक, टाक एक ठिणगीन कर दुःखा खाक, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक. कोणी कधी वाटेमध्ये टाकतील काटे, कोणी कधी वाटेमध्ये टाकतील काटे, शिदोरीत भरलेले रिततील साठे. साध नसे मदतीस नको मारू हाक, साध नसे मदतीस नको मारू हाक, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक. टाक वेगे पाऊल तू नको असा थकू, टाक वेगे पाऊल तू नको असा थकू, राग कणा ताट उभा नको पुढं वाकू. मन तुझं धीट हवं, मन तुझं धीट हवं, नको त्याला बाक, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक, चल गड्या धाव. तहान आता कधी कुठे भेटेल ना पाणी, तहान आता कधी कुठे भेटेल ना पाणी, वादळात विचारांच्या दाटेलही वाणी. पंख तुझे छाटणारे भेटतील लाख, पंख तुझे छाटणारे भेटतील लाख, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक. कुणीतरी काहीतरी बोलेलच कधी, कुणीतरी काहीतरी बोलेलच कधी, असं त्याला सत्य म्हणू मोलेलच कधी. दुष्ट त्यांच्या हेतूची होईल की राख, दुष्ट त्यांच्या हेतूचीही होईल की राख, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक, चल गड्या धाव पुन्हा लाव पाया चाक. आता शेवटचं कडवं आहे, हे पण एक कधी कधी आपल्या मनात असा विचार येतो, कशासाठी धावा धाव म्हणेलही मन, कशासाठी धावा धाव म्हणेलही मन, काळजास सळणारा उठेलही व्रण.
कशासाठी धावा धावा म्हणेलही मन, काळजास सळणारा उठेलही व्रण. क्षितिजाच्या पल्याडचा नको उगा धाक, क्षितिजाच्या पल्याडचा नको उगा धाक, चल गड्या धाव पुन्हा लाव पायाचा आग, चल गड्या.